दीपकने दिली नंदिनीच्या विरोधात खोटी साक्ष. नमस्कार मंडळी, लग्नानंतर होईल प्रेम या मालिकेच्या पुढील भागात आपल्याला पाहायला मिळतंय की नंदिनीला खूप टेन्शन आलेलं असतंय, कारण दीपकने सांगितलेलं असतंय की सगळ्यांसमोर नंदिनी मला बोलली होती की जर तू खोटी साक्ष दिली वसुंधराच्या विरोधात तर मी तुला जेलमधून जामीन करेल, अशी आमची डील झाली होती. हे ऐकून सगळ्यांना धक्काच बसतो. त्यानंतर नंदिनी विक्रमकडे जाते आणि म्हणते, बाबा हे खोटं बोलतोय. त्यानंतर विक्रम म्हणतो की नंदिनी तू अत्यंत खालच्या थराला गेलीयेस, मला लाज वाटतेय तुझ्याकडे बघताना. त्यानंतर नंदिनी दीपककडे जाते आणि म्हणते, हे ऐकते त्या अगोदर आपल्या चॅनलला आता सबस्क्राईब करा आणि नोटिफिकेशन बेल ऑन करा. नंदिनी दीपककडे जाऊन दीपकला म्हणते की अरे दीपक, हे काय बोलतोयस तू, मी तुला काहीही खोटं नाटं सांगून बोलवलेलं नाहीये, मग आता का तू खोटं बोलतोयस? त्यानंतर दीपक म्हणतो की तू नाही का मला सांगितलं होतं वसुंधरा मॅडमच्या विरोधात खोटी साक्ष दे म्हणून, अगं तुलाही माझ्याबद्दल काहीतरी वाटत असेल ना. हे ऐकून नंदिनीला तर खूपच राग येतो आणि नंदिनी दीपकच्या कानाखाली हाणते आणि म्हणते, बस कर आता दीपक, आता पुढे काय होईल तुम्हाला जर माहित असेल तर कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा.